आहोत लिव्हिंग एरियामध्ये, जिकडे Big Boss सगळ्या सदस्यांशी बोलतात, त्यांना कोणते टास्क करायचे आहे त्याची माहिती देतात किंवा जर सदस्यांना झापायचं असेल तर ते पण इथेच झापलं जातं. तर असा लिव्हिंग एरिया आपण बघू शकतो. यावेळेस प्रत्येक वेळेस बिग बॉसच्या घरामध्ये झुंबर हे प्रत्येक सीझनमध्ये खरं तर काहीतरी वेगळं असतं आणि अर्थात हा नवा सीझन असल्यामुळे यावेळेस झुंबर आपण बघू शकतो की खूप आपल्याला एस्थेटिक अशा वाईब देत आहे. Big Boss याच लिव्हिंग एरियामध्ये सर्व सदस्यांची शाळा घेतात, त्यांना टास्कबद्दल माहिती देतात आणि किती भांडणं झाली तरी सर्व सदस्यांना या एका छताखाली घेऊन येण्याचं काम Big Boss या लिव्हिंग एरियात करतात. आणि नवा होस्ट ritesh Deshmukh यांनी म्हटल्याप्रमाणे सदस्यांना चक्रव्यूहात अडकवण्याचा कट बिग बॉसने रचला आहे. कसं असेल लिव्हिंग रूम पाहूया. घरात शंभर दिवस राहिल्यानंतर घरातील सदस्यांची नाती जुळतात, काही नाती तुटतात, पण किचनचा विषय किंवा जेवणाचा विषय आला की सगळे रुसवे फुगवे बाजूला सारून सगळे एकत्र येतात. पाहूयात बिग बॉसच्या घरातील या किचनची विशेष झलक. बिग बॉसच्या घरातील बेडरूमची यंदाची थीम ही ॲक्वा थीम आहे. पाण्याखालचं निखळ जग इथे पाहायला मिळत आहे, कारण टास्क करून दमल्यानंतर आपल्या बेडवर आराम करता यावा, आपल्या घराची आठवण यावी असा कम्फर्ट बेडरूममध्ये खरं तर तयार करण्यात आला आहे. पाहूयात बिग बॉसच्या घरातील बेडरूम. घरात आल्यापासून प्रत्येक सदस्याचे लक्ष दोनच गोष्टींकडे असतं, एक म्हणजे बिग बॉसची ट्रॉफी आणि दुसरी म्हणजे कॅप्टन रूम. यंदा बिग बॉसच्या नव्या सीझनमध्ये कॅप्टन रूमची हटके झलक खास तुमच्यासाठी. आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये या नव्या सीझनमध्ये लिफ्ट पाहायला मिळणार आहे किंवा लिफ्ट दिसते असं तुम्हाला वाटत असेल, पण ते बाथरूम आहे. कारण नवं सीझन आहे म्हटल्यानंतर अर्थात बाथरूमची थीमही नवी हवी, त्यामुळे आपण महालासारखं पाहू शकतो. खरं तर सगळे आरसे आरसे आपल्याला दिसतात की जिथे आरसे आरसे म्हटल्यानंतर असं होतं की आपण कोणाचा चेहरा लपला जाणार नाही, कोणाचे एक्सप्रेशन्स लपले जाणार नाही. त्यामुळे आपण बाथरूममध्ये असताना अजून कुणी आलं तर कोणत्याही सदस्याचे एक्सप्रेशन्स, त्याच्या भावना या बाथरूममध्ये पण लपल्या जाणार नाही आहेत. सो पाहूयात की बाथरूम कसं आहे.
तर Big Boss Marathi season फाईव्हचं संपूर्ण घर आपण पाहिलं आहे. लिव्हिंग एरिया वेगळा आहे, बाथरूम वेगळा आहे, बेडरूमचा एरिया वेगळा आहे, किचनमध्ये काहीतरी इंटरेस्टिंग आहे. तर खरं तर मला हे घर खूप आवडलं आहे. तुमच्यापर्यंत आम्ही हे घर पोहोचवलं आहे. आता शंभर दिवस कोणते सदस्य या घरामध्ये कल्ला करणार हे पाहायची उत्सुकता खरं तर आपल्या सगळ्यांनाच लागली आहे. त्यामुळे तुम्हाला कसं वाटतंय बिग बॉसचं घर हे तुमच्या प्रतिक्रियामार्फत आम्हाला नक्की कळवा. आणि शंभर दिवसांसाठी मी रेडी आहे, आपला होस्ट ritesh Deshmukh रेडी आहे, तर तुम्ही देखील तयार व्हा.